श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझं समाजामध्ये मान सन्मान असावा, माझं घरामध्ये मान सन्मान असावा, प्रत्येक व्यक्तीने मी जे म्हणेल ते ऐकावं, प्रत्येक व्यक्तीने मला मान सन्मान द्यावा, प्रत्येकाने माझी वाहवा करावी, भलेही ते कामात असो, समाजात असो किंवा घरामध्ये असो, प्रत्येकाने आपल्याला भरभरून इज्जत द्यावी, प्रत्येकाने आपला सल्ला मागावा, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक विचारामध्ये, प्रत्येक निर्णयामध्ये आपल्यालाही सामावून घ्यावं. पहा, मी असो, तुम्ही असो किंवा कोणीही समाजामध्ये असो, प्रत्येकाची एक स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट असते. प्रत्येकाला असं वाटतं की बाबा रे, मला मान सन्मान द्यावा, मला लोकांनी विचारावं, मला लोकांनी असं माझी वाहवा करावी आणि माझा सल्ला मागण्यासाठी प्रत्येकाने माझ्या मागं पुढं यावं. हे काही चुकीचं नाही, प्रत्येकाला हे वाटणंही गरजेचं आहे. ज्या वेळेस आपल्यामध्ये काहीतरी कॅपेबिलिटी आहे त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्याला इज्जत द्यावी. तर हीच इज्जत, हाच मान, हा सन्मान मिळवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे किंवा आजचा हा उपाय आहे. हा उपाय 1001% अनुभवसिद्ध असा अट्रॅक्शनचा उपाय आहे. खूप प्रभावी आणि खूप अनुभवसिद्ध हा उपाय आहे. खूप जणांना या उपायाचा अनुभव आलेला आहे, म्हणून हा उपाय मी तुम्हापर्यंतही घेऊन आलेला आहे. या उपायामुळे तुम्हाला तुमच्या कामात, तुमच्या व्यवसायात, तुमच्या उद्योगामध्ये, त्याचप्रमाणे समाजात, घरामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळेल. प्रत्येकजण तुमची वाहवा करेल, तुमचं गोड कौतुक करेल. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. उपाय तुम्हाला आठवड्यातील कोणत्याही वारी जरी केला तरी चालेल. सोमवार ते रविवार किंवा सोमवार ते सोमवार कोणत्याही वारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि परत सोमवार. तुम्हाला ज्या दिवशी हा उपाय करणं शक्य आहे त्या दिवशी तुम्ही उपाय हा करू शकता. अगदी तुम्ही घरात देवघराच्या समोर बसूनही उपाय करू शकता किंवा देवघराच्या समोर तुम्हाला बसणं शक्य नाही तर तुम्ही बेडवर झोपून उपाय करू शकता, तुम्ही खुर्चीवर बसून उपाय करू शकता, तुम्ही तुमच्या अंगणात हा उपाय करू शकता, तुमच्या टेरेसवरती किंवा एखाद्या मंदिरात जाऊनही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, कोणताही नियम नाही, काही नाही, काही नाही.
उपाय कसा करायचा ते मी सांगते. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम जाणून घ्या. तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची एक पोटली. आता पोटली म्हणजे पिशवी असते थोडक्यामध्ये छोटीशी, ती पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते. किंवा काळ्या रंगाचा एखादा कपडा घेतला, कापडाचा तुकडा जर घेतला आणि तो जरी सुईच्या धाग्याने जर शिवून, सुई आणि धाग्याने शिवून जरी घेतला तरीही चालेल, किंवा अगदी साधासा कपडा जरी घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे काळी मिरी, जी मसाल्याच्या साहित्यात आपण वापरतो ती काळी मिरी सर्वांना माहिती आहे. ही काळी मिरी दोनच लागणार आहे, दोन काळी मिरी. काळी मिरी प्रत्येक वाईट बाधा, निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर लागणार आहे दोन शाबित लवंगा. आता शाबित लवंगा काय, ह्या कमेंट्स मला भरपूर आल्या म्हणून तुम्हाला दाखवते. आता ही जी लवंग आहे हे पहा, तुम्हाला इथं दिसते स्क्रीनवरती. ही जी लवंग आहे या लवंगेला पुढे बोंड नाही, हे पहा इथे पुढे बोंड नाही. दुसरी एक लवंग दाखवते मी, तिला शाबित लवंग म्हणतात. तर ही शाबित लवंग नाही, ही तुटलेली फुटलेली, हिला पुढे फुल आहे पण बोंड नाही म्हणून हिला शाबित लवंग म्हणत नाही. ही दुसरी पहा, या दुसऱ्या लवंगेला इथं काय आहे, पुढं बोंड आहे म्हणून हिला शाबित लवंग म्हणतात. फुलंही आहे बोंडही आहे म्हणून ही शाबित लवंग, आणि हिला काहीच नाही म्हणून ही शाबित लवंग नाही. तर ही अशा पद्धतीची तुम्हाला शाबित लवंग या उपायासाठी घ्यायची आहे. अशाच पद्धतीची दोन लवंगा. आता ह्या लवंगा काय काम करतात, तर ह्या ज्या लवंगा आहेत ह्या लोकांना अट्रॅक्ट करण्याचं, मोहित करण्याचं काम करतात. आता एखादी व्यक्ती आहे तुमच्या जीवनामध्ये, ती तुम्हाला निग्लेक्ट करते, ती तुम्हाला दुर्लक्षित करते, तर त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्याचं सुद्धा काम ही लवंग करते. त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचा जो पदार्थ आहे किंवा जी वस्तू आहे ती म्हणजे चिंचोका. आता हा चिंचोका बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना म्हणजे 99.99% लोकांना माहितीच आहे. जे आपण चिंच खातो, जे आपण इमली खातो, जी भाजीमध्ये टाकतो, त्याच्या आतमध्ये ही जी बी असते ह्या बीला चिंचोका असे म्हणतात. आता कुणाला चिंच माहिती नाही असं तर कोणी नसेल तरीही दाखवते. हे पहा, हिच्यावरचं साल मी काढलेलं आहे. ही आहे चिंच. तर ह्या चिंचेमध्ये भरपूर चिंचोके असतात, यामधील तुम्हाला एकच चिंचोका फक्त घ्यायचा आहे. या चिंचेमधील असा एकच चिंचोका घ्यायचा आहे. फक्त हा चिंचोका घेताना तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित पाहून घ्यायचा की हा चिंचोका बाबा कुठं किडलेला तर नाही ना, किंवा त्याच्यावरती साल तर कुठे निघाली नाही ना. हा बघा, हा व्यवस्थित आहे. तर असा व्यवस्थित चिंचोका तुम्हाला एक या उपायासाठी लागणार आहे. आता चिंचोका का घ्यायचा? चिंचोका वशीकरणाच्या उपायामध्ये, अट्रॅक्शनच्या उपायामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. कोणताही व्यक्ती असो, त्या व्यक्तीला मोहित करण्यासाठी एखादा व्यक्ती भरपूर फटफट फटफट करतोय, विनाकारण त्रास देतोय, विनाकारण आपल्याला अपमानित करतोय, तर त्या व्यक्तीचा तोंड बंद करण्यासाठी, त्या व्यक्तीने आपल्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी, किंवा एखादा व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला आहे, तो तुमच्याबरोबर बोलतच नाही किंवा तुम्हाला विनाकारण त्रास देतोय, विनाकारण अपमानित करतोय, तर त्या व्यक्तीला तुमच्याकडे खेचण्यासाठी, त्या व्यक्तीचे विचार बदलण्यासाठी हा चिंचोका खूप महत्त्वाचा आहे.
तर हे सर्व साहित्य तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर चिमूटभर हळद. आपणाला सर्वांना माहिती आहे की हळद ही अट्रॅक्शनचं काम करते, हळद ही पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते, म्हणून चिमूटभर हळद तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य एकत्रित घ्यायचं. हे सर्व साहित्य घेतलं की यावरती थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या, किंवा गुलाब पाणी असेल गुलाब पाणी थोडंसं शिंपडा, किंवा तेही नसेल तर साधं आपण जे पिण्याचं पाणी वापरतो ते जरी थोडंसं शिंपडलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर ना एखादा छोटासा पाट घ्या किंवा एखादी प्लेट घ्या, त्यावरती काळ्या रंगाचा प्रथम कपडा जो सांगितला तो कपडा ठेवा. त्यावरती तुम्हाला जो चिंचोका सांगितला हा चिंचोका सर्वप्रथम ठेवून घ्यायचा. पुन्हा त्यावरती तुम्हाला 2 काळ्या मिऱ्या ज्या सांगितल्या ह्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या. नंतर ना ह्या 2 काळ्या लवंगा ठेवायच्या आणि या सर्वांवरती तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हे टाकून झालं की हे जे सर्व साहित्य आहे हे सर्व साहित्य त्या काळ्या रंगाच्या कपड्याने तुम्हाला कव्हर करायचं आहे. म्हणजे त्याची एक पोटली बनवायची. जर पोटली असेल त्याला दोन्ही साईडला नॉड असतात, ती नॉड खेचली की त्याची पोटली तयार होते. परंतु जर तुम्ही कपडा घेतला असेल तर त्या कपड्याला तुम्हाला गाठी माराव्या लागतील आणि ह्या गाठी मारून त्याची एक पोटली निश्चित तयार होणार आहे. आता ही जी पोटली आहे ही पोटली काय करायची आहे तुम्हाला अभिमंत्रित करायची. अभिमंत्रित कशी करायची तेही सांगते. मंत्र खूप महत्त्वाचा आहे. तर हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला व्यवस्थित ऐकायचा आहे आणि व्यवस्थित ऐकून याच पद्धतीने तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्रातील एक अन एक अक्षर महत्त्वाचं आहे, म्हणून मंत्र व्यवस्थितरित्या ऐका. पुन्हा कमेंट्समध्ये विचारता की ताई मंत्र स्क्रीनवरती दे, मंत्र सांगितला नाही, स्क्रीनवरती दिला नाही. तर कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट सहज जर मिळाली तर तिचं महत्त्व राहत नाही, म्हणून मंत्र स्क्रीनवरती देणार नाही. मंत्र तुम्हाला व्हिडिओ स्किप करून, व्हिडिओ पॉज करून तुम्ही मंत्र पुन्हा रिटर्न येऊन मंत्र व्यवस्थित ऐकायचा आहे. व्यवस्थित ऐका, लिहून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तर मंत्र काय आहे व्यवस्थित ऐका. ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती ठेवायची. त्यानंतर हा जो तुमचा डावा हात आहे तुम्हाला उलट दिसेल कारण कॅमेऱ्यामुळे, तर उजव्या हातावर पोटली ठेवायची, त्यावरती डावा हात ठेवायचा, या पद्धतीने ठेवायचा, डावा हात ठेवायचा आणि मंत्र व्यवस्थित ऐका. ओम ह्रीम ह्रीम वशम वशम स्वाहा. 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 हा जो मंत्र सांगितलेला आहे हा मंत्र तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे.
21 वेळा बोललात की ही जी पोटली आहे ही पोटली अभिमंत्रित होती. ही अभिमंत्रित झालेली जी पोटली आहे ही 41 दिवस कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. रात्री झोपताना ही जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवून द्यायची किंवा उशीच्या कवरमध्ये ठेवून द्या किंवा तुम्ही बेडवर झोपताय तर बेडच्या गादीच्या खाली ठेवून दिली तरीही चालेल किंवा जी कोणी उशीच वापरत नाही तर तुम्ही तुमच्या अंथरुणाच्या खाली म्हणजे जे अंथरुणाच्या डोक्याच्या खाली येणार आहे असं तुमच्या डोक्याच्या खाली ही पोटली ठेवून द्यायची. सकाळी उठलात की ही जी पोटली आहे ही घरातून बाहेर पडताना तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायची आहे. कामावरती जाताय, कॉलेजला जाताय किंवा कुठं तुमचा उद्योग व्यवसाय असेल तिथे जाताय तर जाताना ही पोटली तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, खिशामध्ये घेऊन जायची आहे. आता ज्या महिला भगिनी बोलतील, ताई आम्ही घरीच असतो, काही हरकत नाही. तुमची जी ओढणी असते ह्या ओढणीच्या इथं कोपऱ्याला जरी तुम्ही ही पोटली बांधून टाकली तरीही चालेल किंवा ट्रॅक पॅन्ट घालताय, ट्रॅक पॅन्टच्या खिशामध्ये ठेवा, गाऊनच्या खिशामध्ये ठेवा किंवा साडीच्या पदराला जरी एका कोपऱ्याला बांधून ठेवली तरीही चालेल. दिवसभर अशी सोबत ठेवायची. रात्री पुन्हा झोपताना ही पोटली काय करायची, उशीखाली दाबून द्यायची आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा उठायचं आणि पुन्हा ही पोटली सोबत ठेवायची. पुन्हा रात्री 41 दिवस तुम्हाला कंटिन्यू याच पद्धतीने ही पोटली जवळ ठेवायची आहे. 41 दिवस तर खूप होतात हो. 41 दिवसाच्या आतच तुम्हाला 24 तासांमध्ये, पुढील 24 तासांमध्ये अनुभव येईल की जो व्यक्ती तुम्हाला अपमानित करतोय, जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, ज्या व्यक्तीवरती तुम्ही विश्वास ठेवला त्याच व्यक्तीने जर तुमचा विश्वासघात केला असेल, तीच व्यक्ती जर तुमच्या जीवनातून लांब गेली असेल, तो मित्र असो, तो जवळचा रिलेटिव्ह असो, तो तुमचा नवरा असो किंवा ती तुमची बायको असो, मैत्रीण असो, मित्र असो किंवा कलिक असो किंवा तुमचा बॉस असो, कोणीही असो, प्रत्येक व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देईल. प्रत्येक व्यक्ती तुमच्या वाहवा करेल. ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तुम्हाला भेटण्यासाठी तडफडेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. जो कोणता व्यक्ती आहे, एक सांगायचं राहिलं, ही पोटली हातात धरायची. मंत्र म्हणण्यापूर्वी काय करायचं आहे ते सांगायचं राहिलं. मंत्र म्हणण्यापूर्वी तुम्हाला या पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन अशी द्यायची आहे. आता समजा तुमचा नवरा तुम्हाला त्रास देतोय तर तुम्ही काय बोलायचं आहे, पॉझिटिव्ह बोलायचं आहे, निगेटिव्ह बोलायचं नाही. की माझा नवरा माझ्यावरती खूप प्रेम करतो, मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे, माझा संसार खूप सोन्याचा सुखाचा चालू आहे. एवढंच बोलायचं, एवढंच बोलायचं. आणि त्यानंतर हा जो मंत्र आहे हा 21 वेळा बोलायचा. आता समजा तुमच्या सासूचं आणि तुमचं पटत नाही तर तुम्हाला बोलायचं आहे की माझी सासू माझ्याबरोबर खूप छान वागत आहे आणि आमचं नातं खूप सुंदर आहे, अगदी मैत्रिणीप्रमाणे आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे.
तुम्हाला तुमचा बॉस त्रास देतोय तर तुम्हाला असं बोलायचं नाही की माझा बॉस मला त्रास देतोय. नाही, माझा बॉस माझ्याबरोबर खूप सुंदर वागत आहे, मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे की माझा बॉस माझ्याबरोबर खूप सन्मानाने वागत आहे, असं बोलायचं आणि मंत्र बोलायचा. आता समाजामध्ये इज्जत हवी आहे तर मला समाजामध्ये खूप मान सन्मान आहे, मला समाजामध्ये खूप लोक मानतात, सर्वजण माझी वाहवा करतात, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे असं बोलायचं. पॉझिटिव्ह बोलायचं, पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला त्या पोटलीला द्यायची. यामुळे काय होणार आहे, ही पोटली अभिमंत्रित होणार आहे आणि ही अभिमंत्रित पोटली ज्यावेळेस तुम्ही तुमच्यासोबत घेऊन फिरणार आहात त्यावेळेस ज्या व्यक्तीसाठी मनामध्ये तुम्ही निश्चितच इमॅजिन केलेलं असतं की हा हा व्यक्ती मला त्रास देतोय आणि ह्या ह्या व्यक्तीसाठी मी हा उपाय करतोय, तर निश्चित तो जो कोणी व्यक्ती असेल तो तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान देईल, समाजामध्ये इज्जत देईल. तो व्यक्ती अगदी तडफडेल की तुमच्याबरोबर कसं बोलू, तुम्हाला इज्जत कशी देऊ, प्रत्येक निर्णयामध्ये तुम्हाला सामील करून घेतलं जाईल. समाजामध्ये सुद्धा कोणताही डिसिजन घेताना आधी तुमचं म्हणणं ऐकण्यात येईल, तुमचा सल्ला मागितला जाईल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. जो व्यक्ती तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, जी तुमच्यापासून दूर गेलेले आहेत त्यांनासुद्धा अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. जीवनामध्ये सुखी होण्याचं जर कारण जर पाहिलं तर ही पोटली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, पण खूप प्रभावी अशी पोटली आहे. 41 दिवस झाले तुम्हाला असं वाटलं की बाबा आता माझ्या जीवनामध्ये खूप सुंदर आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आता मला या पोटलीची गरज नाही, तर तुम्ही ही जी पोटली आहे ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता, किंवा एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या तिथे एक खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये ही पोटली गाडून टाकायची, किंवा कंटिन्यू जरी तुम्ही वर्षानुवर्ष ही पोटली कॅरी केली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की बाबा रे आता या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे, त्यावेळेस ही पोटली निर्माल्याला टाकून द्या, नवीन पोटली बनवा, नवीन पद्धतीची पोटली अशाच पद्धतीने बनवायची, पुन्हा हेच साहित्य घ्यायचं आणि पुन्हा ही पोटली अभिमंत्रित करून तुमच्यासोबत ठेवायची. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. पहा, तुम्ही हा उपाय तुमच्या नवऱ्यासाठी, तुमच्या सासूसाठी, तुमच्या बायकोसाठी, तुमच्या प्रियकरासाठी, प्रेयसीसाठी, बॉससाठी, कलिगसाठी, मैत्रिणीसाठी, भावासाठी, बहिणीसाठी, कुणाहीसाठी करू शकता. कोणतीही अट नाही, कोणताही नियम नाही, काही नाही, काही नाही. कोणत्याही दिवशी करू शकता. तुम्हाला पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुम्हाला पिरियड, सुतक, विटाळ आलं तरीही पोटली तुम्हाला कंटिन्यू कॅरी करायची आहे, कारण याच्यात देवाधर्माचं असं काहीच नाही, कोणताही देवाचा असा मंत्र वगैरे काहीच नाही, म्हणून तुम्ही ही पोटली कंटिन्यू कॅरी करू शकता. हा शास्त्रशुद्ध असा उपाय आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे, म्हणून तुम्ही हा उपाय निश्चित करा आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद आणा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.